नमस्कार. वडिलोपार्जित मालमत्तेचे विषय निघाले की अनेक प्रश्न समोर येतात. त्यातलाच एक महत्त्वाचा म्हणजे हक्क सोडपत्र. म्हणजे जमिनीची किंवा मालमत्तेची अधिकृत वाटणी होण्याआधीच आपला हिस्सा सोडता येतो का? आणि समजा एकदा सोडला तर तो निर्णय बदलता येतो का? हा खूप कॉमन प्रश्न आहे. आपल्याकडे याबद्दलची कायदेशीर माहिती आहे. चला, या महत्त्वाच्या दस्तऐवजाबद्दल जरा सविस्तर बोलूया.
अगदी बरोबर. वडिलोपार्जित मालमत्तेच्या संदर्भात बोलायचं झालं तर हक्क सोडपत्र किंवा आपण ज्याला Release Deed म्हणतो, हे खूप महत्वाचं ठरतं. यातून होतं काय की कोणताही वारसदार मालमत्तेतला आपला अविभाजित हिस्सा,
अविभाजित हिस्सा.
हो, म्हणजे जो अजून विभागलेला नाही तो हिस्सा इतर वारसदारांच्या, म्हणजे समजा भाऊ किंवा बहीण यांच्या लाभात सोडून देऊ शकतो. आणि गंमत म्हणजे मालमत्तेचं ते औपचारिक वाटप वगैरे व्हायच्या आधी किंवा अगदी सातबारा उतार्यावर नाव यायच्या आधी सुद्धा हे करता येतं.
अच्छा, हे थोडं वेगळं वाटतंय. म्हणजे प्रत्येकाला नक्की किती जमीन किंवा किती वाटा मिळणार हे ठरायच्या आधीच हक्क सोडायचा. मग हे कसं काम करतं? म्हणजे कायदेशीर अडचण येत नाही?
नाही, अडचण येत नाही. हे शक्य आहे, कारण वाटपाच्या आधी काय असतं, प्रत्येकाचा एक अविभाजित हिस्सा असतो मालमत्तेत, म्हणजे एक संभाव्य हक्क असतो. हक्क सोडपत्र जे आहे ते याच संभाव्य हक्कासाठी केलं जातं. त्यामुळे काय होतं की त्या हक्क सोडपत्रात नेमकं किती क्षेत्रफळ किंवा कोणती जागा सोडली हे कदाचित नमूद करता येत नाही, कारण वाटपच झालेलं नाही अजून.
बरोबर.
पण तरीही तो अविभाजित हक्क सोडता येतो. असं नाही की वाटप होईपर्यंत थांबलंच पाहिजे.
कळलं. म्हणजे वाटपाची वाट न बघता निर्णय घेता येतो. सोयीचं आहे हे तर. पण मग हे करताना कायदेशीरदृष्ट्या काय महत्वाचं आहे? म्हणजे काय गोष्टी पाळाव्या लागतात?
हो, इथे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हे हक्क सोडपत्र जर लेखी स्वरूपात असेल ना, तर त्याची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करणं हे कायद्याने बंधनकारक आहे, अनिवार्य आहे.
ओके, नोंदणी आवश्यक आहे.
हो, तोंडी हक्क सोडला कायदेशीर पुरावा म्हणून खूप मर्यादा येतात. नोंदणी केली की तो एक पक्का कायदेशीर दस्तऐवज बनतो.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे स्टॅम्प ड्युटी.
अच्छा, स्टॅम्प ड्युटी तर लागणारच.
हो, पण इथे एक सवलत आहे. जर वडिलोपार्जित मिळकतीमधला हक्क कुटुंबातल्याच सदस्यांचे, म्हणजे भाऊ, बहीण, आई, वडील, मुलगा, मुलगी, नातवंड यांच्या लाभात सोडला असेल आणि महत्वाचं म्हणजे कोणताही मोबदला न घेता, म्हणजे विना मोबदला असेल, तर अगदी नाममात्र स्टॅम्प ड्युटी लागते. सध्या महाराष्ट्रात ती 200 रुपये आहे.
फक्त 200 रुपये?
बरं.
हो, पण जर इतरांसाठी असेल किंवा मोबदला घेतला असेल तर मात्र बाजारभावानुसार पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. ठीक आहे, हे स्पष्ट झालं. आता तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. समजा एखाद्याने हक्कसोडपत्र करून दिलं, नोंदणी वगैरे सगळं झालं, पण नंतर काही वर्षांनी वाटलं की अरे चूक झाली किंवा आपली फसवणूक झालीय किंवा दबावाखाली सही केली होती, मग ते रद्द करता येतं का? एकदा सही केली की विषय संपला?
हा खूप कळीचा आणि अनेकांनी पडणारा प्रश्न आहे.
तर गोष्ट अशी आहे की एकदा नोंदणीकृत झालेलं हक्क सोडपत्र सहजासहजी किंवा असं एका व्यक्तीच्या म्हणण्याने रद्द होत नाही.
अच्छा, म्हणजे ते फायनल असतं बऱ्यापैकी.
हो, त्याला कायदेशीर संरक्षण मिळतं नोंदणीमुळे. पण काही विशिष्ट आणि गंभीर परिस्थितीत ते रद्द करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया नक्कीच आहे.
कोणत्या परिस्थितीत?
त्यासाठी मुख्यत्वे तीन कायदेशीर आधार बघितले जातात. पहिलं म्हणजे फसवणूक.
फसवणूक म्हणजे?
म्हणजे खोटं सांगून, काहीतरी चुकीची माहिती देऊन किंवा खरी माहिती लपवून जर सही घेतली असेल तर. दुसरं म्हणजे दबाव किंवा जबरदस्ती, ज्याला कायद्यात कोअर्जन किंवा अनड्यू इन्फ्लुएन्स म्हणतात. म्हणजे धमकी देऊन, भीती दाखवून किंवा समोरच्या व्यक्तीची मानसिक स्थिती ठीक नसताना सही घेतली असेल तर. आणि तिसरा आधार असू शकतो दस्तऐवजामध्येच काहीतरी मूलभूत किंवा मोठी चूक असेल तर, एरर किंवा डिस्क्रिपन्सी.
बर. आणि समजा यापैकी काहीतरी झालं असेल तर रद्द करण्यासाठी काय करावं लागतं? कोर्टात जावं लागतं का?
हो, अगदी. ज्या व्यक्तीला असं वाटते की फसवणूक झालीये किंवा दबाव होता, त्यांना सक्षम दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये दावा दाखल करावा लागतो.
दावा दाखल करावा लागतो.
हो, आणि तिथे हे सगळं सिद्ध करावं लागतं. म्हणजे फसवणूक झाली, दबाव होता, ह्याचे पुरावे द्यावे लागतात. आणि इथे वेळेचं बंधन खूप महत्वाचं आहे.
वेळेचं बंधन म्हणजे?
म्हणजे साधारणपणे हक्कसोडपत्र तयार झाल्यापासून 3 वर्षांच्या आतच हा दावा दाखल करावा लागतो. लिमिटेशन ॲक्ट नावाचा कायदा आहे, त्यानुसार ही मुदत ठरलेली आहे.
3 वर्ष, त्यानंतर नाही करतायत?
त्यानंतर दावा दाखल करणं कायदेशीरदृष्ट्या खूप अवघड होऊन जातं, जवळजवळ अशक्यच. त्यामुळे वेळ पाळणं गरजेचं आहे.
बर. म्हणजे कोर्टात जावं लागेल, पुरावे द्यावे लागतील आणि तेही 3 वर्षांच्या आत.
बरोबर. अर्थात अजून एक शक्यता आहे. जर हक्क सोडपत्राशी संबंधित सगळेच लोक, म्हणजे ज्यांनी हक्क सोडला ते आणि ज्यांच्या लाभात सोडला ते, हे सगळेजण मिळून ते रद्द करायला तयार असतील.
अच्छा, सगळ्यांची संमती असेल तर.
हो, तर मग ते सामंजस्याने एक नवीन रद्दीकरण दस्त किंवा कॅन्सलेशन डीड नोंदवून रद्द करता येऊ शकतं. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा सगळे तयार असतील. एकतर्फी रद्द करायचं असेल तर न्यायालयाशिवाय पर्याय नाही.
म्हणजे बऱ्यापैकी किचकट प्रक्रिया आहे रद्द करण्याची.
हो, नक्कीच.
तर आपण आज काय पाहिलं? वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क तो वाटणी व्हायच्या आधीसुद्धा हक्क सोडपत्राने सोडता येतो. त्याची नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर त्याला कायदेशीर आधार राहत नाही. आणि एकदा नोंदणी झाली की ते सहजासहजी रद्द होत नाही. रद्द करायचं असेल तर फसवणूक, दबाव किंवा मोठी चूक यांसारखी कारणं सिद्ध करावी लागतात, तेही वेळेत कोर्टात जाऊन, किंवा मग सगळ्यांच्या संमतीनेच ते रद्द होऊ शकतं.
अगदी बरोबर सांगितलं तुम्ही. आणि म्हणूनच हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की ही संपूर्ण प्रक्रिया, म्हणजे हक्क सोडणं किंवा नंतर गरज पडल्यास रद्द करणं, ही कायदेशीरदृष्ट्या गुंतागुंतीची असू शकते.
प्रत्येक प्रकरणाचे तपशील वेगळे असतात. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी किंवा कोणतीही कायदेशीर कारवाई सुरू करण्यापूर्वी एखाद्या अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं हे नेहमीच शहाणपणाचं आणि महत्त्वाचं ठरतं.
निश्चितच, कायदेशीर सल्ला महत्वाचा. आजच्या चर्चेतून हक्क सोडपत्राबद्दलची माहिती नक्कीच स्पष्ट झाली असेल, पण जाता जाता एक विचार मनात येतो. कायदा आपल्याला हक्क सोडण्याची सोय देतो हे खरंय, पण कौटुंबिक नातेसंबंध आणि भविष्यात काय होऊ शकतं याचा विचार करता असे निर्णय किती विचारपूर्वक, शांतपणे आणि दूरदृष्टीने घ्यायला हवेत, नाही का? यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.